साखरे ऐवजी गुळाचे सेवन करा, आश्चर्यकारक फायदे अनुभवा. दैनंदिन जीवनामध्ये आपण अनेक पदार्थ बनवताना त्या पदार्थामध्ये साखरेचा वापर करत असतो. साखरेशिवाय आपलं जीवन अपूर्ण आहे असे म्हणत असतो, परंतु साखर ही आपल्या आरोग्यासाठी चांगली नाही. साखरेला पांढरे विष असे संबोधले जाते. म्हणून मित्रांनो, गूळ हे आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरतो, पण तरी पण आपण साखरेचे सेवन करतो. अशावेळी आपल्या शरीरामध्ये आम्ल निर्मिती खूप मोठ्या प्रमाणावर होते, परंतु गूळ नियमितपणे सेवन जर केला तर आपल्या शरीरामध्ये आम्लाची निर्मिती होत नाही. त्याचबरोबर आयुर्वेदिक शास्त्रामध्ये गुळाला अमृत मानले गेलेले आहे. मित्रांनो, गुळामध्ये असे काही महत्त्वाचे घटक आहेत जे आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयोगी ठरतात. म्हणूनच जेवण झाल्यानंतर 10 ते 15 किंवा 20 मिनिटं झाल्यावर थोडा तरी गूळ खाणे महत्त्वाचे मानले जाते. म्हणूनच मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत साखरे ऐवजी गुळाचे जर सेवन आपण केलं तर आपल्या शरीराला कोणकोणते फायदे होऊ शकतात याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हे गूळ आपल्या शरीरासाठी वरदान मानले गेले आहे. गूळ खाल्ल्याने आपल्या शरीरातील पचनक्रिया चांगली राहते, त्याचबरोबर अन्न पचण्यासाठी सुद्धा लवकर मदत होते. त्याच तुलनेमध्ये साखर खाल्ल्याने आपल्या शरीरातील अन्न लवकर पचत नाही. पुरुषांपेक्षा स्त्रिया आपल्या त्वचेची अतिप्रमाणामध्ये काळजी घेत असतात. म्हणूनच आपल्याला साखरे ऐवजी गुळाचा वापर करायचा आहे. गुळामध्ये असे काही घटक उपलब्ध असतात जे आपल्या शरीरातील टॉक्झिक म्हणजे विषारी घटक बाहेर काढण्यासाठी मदत करत असतात. परिणामी आपल्या शरीरावर व त्वचेवर, चेहऱ्यावर कोणत्याच प्रकारचे काळे डाग, पिंपल्स राहत नाहीत. गुळाचे सेवन केल्याने आपले रक्त शुद्ध होते व आपले शरीर पूर्णपणे स्वच्छ राहण्यास आपल्याला खूप मदत होते. मित्रांनो, नियमितपणे गूळ खाल्ल्याने आपल्या शरीराला कॅल्शियम भरपूर प्रमाणामध्ये मिळते. त्याचबरोबर गुळामध्ये फॉस्फरससुद्धा उपलब्ध असते, त्यामुळे आपल्या शरीरातील हाडे हे मजबूत असतात. उलट साखरेमध्ये कॅल्शियमचे प्रमाण असते पण फॉस्फरसचे प्रमाण अजिबात नसते, कारण की साखर बनवताना जे तापमान यूज करतात ते उच्च असते. अशा वेळी फॉस्फरस पूर्णपणे निघून जातो आणि यामुळे त्याचा विपरीत परिणाम आपल्या शरीरातील हाडांवर सुद्धा होतो. जर आपल्याला हाडे मजबूत बनवायचे असतील तर नियमितपणे गुळाचे सेवन करायला पाहिजे. जर तुम्हाला उष्णतेचा त्रास असेल, शरीरामध्ये भरपूर प्रमाणात उष्णता निर्माण झाली असेल किंवा मूत्राशयासंदर्भात एखादी समस्या तुम्हाला त्रास देत असेल तर अशा वेळी जर तुम्ही गूळ खाल्ला तर काही तासांमध्येच तुम्हाला फरक जाणवेल. मित्रांनो, अनेकांना लघवी होताना आग होत असते, लघवी थांबून थांबून येत राहते. अशा वेळी डॉक्टरसुद्धा गुळाचे सेवन करण्याचा सल्ला देतात. त्याचबरोबर जर आपण रात्री झोपताना गुळासोबत दूध प्याले तर आपले शरीर पूर्णपणे चांगले राहते व आपल्याला कोणताच प्रकारचा त्रास आणि या संदर्भातील आजार उद्भवत नाहीत. गूळ खाल्ल्याने आपल्या शरीरातील दुर्बलता म्हणजेच अशक्तपणा दूर होतो. जर आपण चणे खाता खाता गूळसुद्धा त्याच्यामध्ये मिसळून खाल्ला तर आपल्या शरीरातील अशक्तपणा पूर्णपणे निघून जातो आणि आपल्या शरीरातील मांसपेशी मजबूत बनतात. जर आपल्याला वारंवार उचकी लागत असेल तर अशा वेळी गूळ नेहमी खा, त्याचबरोबर थोडेसे सुंठसुद्धा, जेणेकरून तुमची उचकी थांबेल. मित्रांनो, अनेकांना मायग्रेशन म्हणजे अर्धशिशीचा त्रास होतो. अशा वेळीसुद्धा गूळ रामबाण उपाय ठरतो. मायग्रेनच्या समस्येवर जर आपण गूळ आणि तूप याचा एकत्रितपणे उपाय केला तर आपली समस्या पूर्णपणे दूर होऊन जाते.
मित्रांनो, आपली स्मरणशक्ती मजबूत बनवण्यासाठी तसेच बुद्धी तल्लख राहण्यासाठी जर आपण गाजराच्या हलवामध्ये गूळ टाकून खाल्ला तर आपली स्मरणशक्ती मजबूत बनते. मित्रांनो, जर आपल्याला सर्दी, खोकला, ताप, छातीमध्ये कफ झाला असेल तर अशा वेळी आपण गूळ, काळी मिरी व दालचिनी याचा काढा बनवून पिऊ शकतो. त्याचबरोबर गुळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये उष्णता असल्याने आपल्या छातीतील कफ पातळ होण्यासाठी मदत होते आणि यामुळे आपल्याला कोणताच प्रकारचा श्वास संदर्भातील आजार होत नाही. आणि सध्याच्या दिवसांमध्ये आपले फुफ्फुसे नियंत्रणामध्ये राहणे अतिशय गरजेचे आहे, म्हणून सध्याच्या दिवसांमध्ये गूळ हा अतिशय महत्त्वाचा ठरत आहे. मित्रांनो, जर तुम्हाला दमा असेल तर अशा वेळी दमा दूर करण्यासाठी सुद्धा गूळ लाभदायी ठरतो. त्याचबरोबर यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये लोह उपलब्ध असल्याने आपल्या शरीरातील रक्ताची कमतरता असेल तर ती कमतरता भरून काढण्यासाठी गूळ मदत करतो आणि ॲनिमियासारख्या आजारांपासून आपले रक्षण करतो. म्हणूनच नियमितपणे आपल्या आहारामध्ये गूळ समाविष्ट करा आणि आपले आरोग्य जपा. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण साखरेऐवजी गुळाचे सेवन जर केले तर अशा प्रकारे आपल्याला आश्चर्यकारक फायदे मिळू शकतात. तर मित्रांनो, हे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.